धान्य वाटप करण्यास फुलगावच्या सरपंचांनी केलेले आरोप निराधार, ग्रामपंचायत सदस्यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. फुलगाव येथील लोकनियुक्त सरपंच श्याम फुलगावकर यांनी केलेले आरोप निराधार असून त्यांच्यावर कोणताही राजकीय दबाव आलेला नाही, तसेच बिल काढण्यासाठी कोणत्याही प्रकारचे दबावतंत्र वापरले गेले नाही, उलट त्यांनी केलेले कामे दिशाभूल करणारे आहेत, अशी माहिती फुलगावचे उपसरपंच सिद्धांत चौधरी व आठ सदस्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य मनोज कोलते, श्रीकृष्ण वाघ, हेमलता शिंदे, मीनाक्षी बावस्कर, भारती चौधरी, सुलोचना भालेराव, पुष्पा निळकंठ चौधरी हे सदस्य उपस्थित होते. पाहूया सदस्यांचे सरपंचाबद्दलचे नेमके काय म्हणणे आहे.
राजेंद्र चौधरी, उपसरपंच फुलगाव. एकोणावीस तारखेला आमच्या गावात विशेष ग्रामसभा घेतली सरपंचांनी. ती ग्रामसभा ही अवैध होती. सूचीमध्ये तसे विषय ग्रामसभेला त्यांना घेता येत नाही, ज्यांनी त्या अजेंडा विषय घेतले होते त्यांना घेता येत नाही, म्हणून आम्ही त्या अवैध ग्रामसभेला गेले नाही. परंतु त्यांनी त्या ग्रामसभेमध्ये आमची बदनामी केली की बुवा आम्हाला सदस्याला पेमेंट करू देत नाही, पैसे काढू देत नाही वगैरे वगैरे. तर ते अव्वाच्या सव्वा पैसे जर खर्च करत असतील ग्रामपंचायतमध्ये तर आम्ही त्यांचे पैसे कसं काय निघू देतील? उदाहरणार्थ त्यांनी एक तराफाचं सांगितलं होतं, तराफा घेतलेली बुवा आणि तराफाचं पेमेंट मला देऊ देत नाही. तर त्यांना तराफा घेणे आवश्यक बाब नव्हतीच, कारण ऑलरेडी तराफा आमच्याकडे अवेलेबल आहे, ती चालू आहे, तिचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यानंतर तराफा त्यांनी आणली, ती तराफा सहा सात महिने झाले तशीच गोडाऊनमध्ये पडलेली आहे. आणि आमच्या गावाची योजना ही चार गावांची सामूहिक पाणी पुरवठा योजना असून ते एकटे सरपंच खर्च करतात पैसे, हे योग्य नाही. त्यानंतर ऑलरेडी दायित्व आमचं जे ग्रामपंचायतचं पाणी पुरवठ्याचं दायित्व आहे ना, ते दीपनगरने घेतलेलं आहे. तरी एकटंच गाव कसं काय खर्च करत पैसे खर्च करतं? चार गावांची पाणी पुरवठा योजना आणि एकटे सरपंच पैसे खर्च करतात. अशा ग्रामसभेत आमच्याविषयी बदनामी केली जाते. त्यानंतर आपले नातेवाईक भावबंदकीतले लोक घेऊन येतात, त्यांना भुलथापा मारतात आदल्या दिवशी आणि ग्रामसभेत त्यांना वाटेल तसं बोलायला लावतात विरोधात. असे कामं सरपंचाचे चाललेले आहेत.
विजय भालेराव, ग्रामपंचायत सदस्य. मी मागासवर्गीय सदस्य असून मी वार्ड क्रमांक एक मध्ये राहते. माझ्या वार्डामध्ये दलित वस्तीमधून एकवीस लाख रुपयाची कामे मंजूर असून सरपंच यांनी मला तसेच कुणालाही ग्रामपंचायत सदस्य यांची माहिती दिली नाही व परस्पर निविदा मॅरेज करून परस्पर काम सुरू केले. आमच्या समाज मंदिराचा रंग इलेक्ट्रिकचे बिल काम केले, त्यावेळेस सुद्धा कुणालाही विचारले नाही व परस्पर काम करून पैसे अदा केले.
शिंदे, ग्रामपंचायत सदस्य. मी श्याम फुलगावकर यांनी एकोणावीस नऊला जी मीटिंग ग्रामसभा घेतली, ती ग्रामसभा ही अवैध आहे, ती बेकायदेशीर आहे आणि त्या तिच्यामध्ये त्यांनी जे ग्रामविकासचे कामांचे पेमेंट अदा करण्याबाबत जो विषय घेतलेला आहे त्या विषयाला अनुसरून सांगते की मागच्या आयुक्त प्रशासकीय काळामध्ये ज्या आयुक्तामध्ये पैसे होते बेचाळीस लाख रुपये, ते त्यांनी आठ नऊ महिने झाले त्यांचा कुठेही वाचा केली नाही, आम्हाला सदस्यांना सांगितलं नाही, ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांनी मांडणी केली नव्हती. आता तेव्हा आम्ही तीन लाख सत्याहत्तर हजाराचा ते चेक आम्हाला निदर्शनास आला तेव्हा आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी ते ग्रामसभेमध्ये मांडणी केली त्या चेकाची आणि त्यांनी तो चेक हा कडे काय ग्रामसेवक यांना घेऊन आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता काढलेला आहे.
श्री प्रवीण बाऊसकर, ग्रामपंचायत सदस्य, फुलगाव. सरपंच साहेब यांनी अनेक कामे हे नियमबाह्य केलेले असून भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने एक एकटेच सर्व खर्च कर, करीत असून कोणालाही काही सांगत नाही आणि नंतर मासिक सभेमध्ये मंजुरीच ठेवतात. तरी अशा अनेक कामांची चौकशी आम्ही लावलेली आहे. तरी ज्या कामांची चौकशी सुरू आहे त्याचे पेमेंट अदा करण्यात येऊ नये.
ग्रामपंचायत सदस्य, फुलगाव गावामध्ये आज डेंग्यूचे रुग्ण आढळले असून मागे गावामध्ये याआधी आम्ही स सदस्यांनी फवारणी केली. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पाण्याच्या डाबा साचलेल्या तेव्हा खड्ड्यामध्ये मुरूम टाकण्यासाठी सरपंचांना सांगितले असता त्यांनी असमर्थ.
सदस्य पेमेंट अदा करण्यासाठी आम्हाला विरोध करतात. जर आम्ही विरोध करतात तर मग हे आमच्याकडे स्टेटमेंट आहे बँकेचं, हे आठ ते दहा लाख रुपये त्यांनी खर्च केले. तर हे आठ ते दहा लाख रुपये कसे खर्च केले? मग आम्हाला न विचारता खर्च केले का? कसे खर्च केले? त्यांनीच खर्च केले नाही. आम्ही कोणत्याही पेमेंटला विरोध करत नाही, पण अव्वा ते सव्वा पेमेंट समोर आला की त्या गोष्टीला विरोध करता आम्ही आणि करणारच आहे पुढे काय येऊ द्या मग.
निळकंठ एकनाथ चौधरी, मी माजी सर माजी सद ग्रामपंचायत सदस्य होतो आणि आमच्या गावात झालेल्या ह्या एकोणीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये विषय ऐकले, सरपंच साहेबांचे आरोप लावणे ते ऐकले आम्ही स्वतः. पण हे सरपंच साहेब स्वतः ज्यावेळेस उपोषणाला बसलेले होते त्यावेळेस यांनी स्वतः मागी मागील सरपंचाविषयी व प्रशासकाविषयी व ग्रामसेवकाविषयी भरपूर कंप्लेंट केलेल्या असताना की हे कामं निकृष्ट दर्जाचे झालेले आहे.